परमपूज्य श्री लक्ष्मीकांत महाराज यांचे चरित्रामृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री लक्ष्मीकांत गुरुमाऊली वासकरी कल्लोळ तीर्थी, सुभक्त तेथे सदा येती श्री गुरुचरण सेवाया. जो वंदी हे गुरुचरण तो कृपानिधी असे अनंत, उद्धरील मग तो निश्चित या भवाचे सागरी. जय जय हो श्री लक्ष्मीकांता, तुमचे कृपे नाही चिंता, अज्ञान तमासी माझ्या न्यावे तुम <clears throat> देशांतरा. गाऊ द्या तुमची ही गाथा, ही कथा नव्हे कल्पिता, प्रत्यक्ष जीवनी जे घडले ते गुरुचरित्र मी वर्ततसो. मागील कथेच्या अध्यायी झाला दृष्टांत गिरिजेपायी, मग पातले तुम्ही अन्व्यासी सेवा करण्या आजूबाईची. परंतु पाश प्रपंचाचे नव्हते सुटले पूर्णपणे. कनिष्ठ पुत्र अण्णाबुवांचा नामे कालिदास त्याचा, गेलेला होता आते घरी. निधन झाल्यावर आईचे दुर्गा आत्याने त्याला नेले होते बालपणी. आता त्याच्या शिक्षणाची व्यथा बोचतसे मनी, घातले मग शाळेशी शिक्षण त्याचे वालसावंगी. आणि भोकरदनासी चिंता मिटली मनाची. सवे होता अंबादास, म्हणे सद्गुरू तयास, गड्या गावात राहणे न रुचे मला, राहीन मी आईजवळी. जाऊन मग बाहेरच्या मंदिरी महाराज राहू लागले. आत्मशारदेचा म्हणूनी तो यावा लौकिकास, नैवेद्य आईचा तेथेच होईल, करीन मी तो स्वहस्ते, द्यावी त्या मजसी साथ दो भला असे. करू सेवा आईची मनासी कर कृतनिश्चयी, आज्ञा शिरसावंद्य मानुनी अंबादास होकारला. मंदिरात नव्हती व्यवस्था, कशी तरी केली जागा, भांडी कुडी उपयोगाची लाविले सामान त्या जागी. जरी महाराज होते पाकशास्त्री, तरी अंबादासच स्वयंपाक करी. काही भाविक रोज तिथे येतसे दर्शनासी. त्यांनी पाहिला हा प्रकार, विनंती केली महाराजास, व्यवस्था तुमच्या भोजनाची घरोघरी करू आम्ही.
शब्द झोंबला मनासी. म्हणे आई काय परीक्षा पाही. भिक्षापात्र करंटे जळो जिने लाजिरवाणे. महाराज बैसले आईसमोरी. म्हणे काय आचरू आई. ध्यान लागले सोहमाचे, आदिशक्ती आजूबाईचे. झाला दृष्टांत लक्ष्मीकांतासी. काळ आहे कसोटीचा, जुळवून घे प्राप्त परिस्थितीला तडजोड ही जीवनाची. मोजक्याच घरी मग वार लागले. महाराज एकच वेळ जेवू लागले. विरोधक सरसावले, निंदा टीका करावया. हा कसला महाराज, हा तर केवळ राजाबुवाच. कारण महाराज म्हणण्याची प्रथा नव्हती भोपे घराण्यात. सखारामबुवा, बाळकृष्णबुवा, देवीदासबुवा, अण्णाबुवा ऐसे नावे संबोधन होते त्या घराण्यात. परंतु कृपा आजूबाईची, राजा नावाआधी महाशब्द लागला. साधना आता वाढली, निश्चय मती स्थिर झाली. योजना पुढील कर्तव्याची पक्की केली महाराजे. जिथे जन्मली होती आजूबाई ती वास्तू मोडकळीस आली. व्हावा तिचा जीर्णोद्धार, असावे मंदिर भव्य. केला संकल्प मनासी करण्या जीर्णोद्धार मंदिराचा. जरी काळ होता पारतंत्र्याचा, अंमल होता निझामाचा. स्वातंत्र्याचे वारे वाहत होते हिंदुस्थानात. रझाकार मातले होते, प्रजेस त्रस्त करीत होते. परंतु महाराजास वचकून असत मुसलमान. तरीही या गोंधळात काही बलुची आले आणव्यात. मंदिर करण्या भुई सपाट योजना त्यांनी आखली. लूटपाट मारकाट झाली सुरू परिसरात. बलुचांचे एक टोळके हत्यारासह सज्ज झाले. आले मग बाहेरच्या मंदिरात हल्ला करण्यासी. महाराज बसले होते आजूबाई समोरी ध्यानात. गाभाऱ्यात होता अंधुक प्रकाश. एकाने पाहिले महाराजास. म्हणाला, आइये आहिस्ता, मेरे पीछे पीछे एक एक. उतरू लागला पायरी, तोच बसला ठोसा त्याचे पोटी. निघाली मोठी कळ, रक्त रक्त ओकू लागला भडाभडा. हातची गळाली तलवार, या अल्लाह म्हणून पडला. साथीदार घाबरले, शस्त्र हातीचे फेकले. झटकन त्याला उचलोनी घेऊन गेले गावात.
माध्यान्ह समयी अंबादास आला बाहेरच्या मंदिरात. तलवारी भाले बरच्या पाहून घाबरून गेला तो. काका काका ओरडू लागला. त्याच्या त्या आवाजाने ध्यान भंगले महाराजांचे. का घाबरलासी भरदिवसा? म्हणे अहो या भाले तलवारी कुणी आणूनी टाकल्या. महाराज आता गाभाऱ्यातून येऊ लागले बाहेरी. तो त्यांच्या पायाला रक्त माखलेले दिसले. झाला प्रकार ध्यानी आला. अंबादासासी कथन केला. म्हणे गड्या आईने आज मला तारिले. सर्व शस्त्रे गोळा केली. आजूबाईचे बाजूला ठेविली. आजही ती आहेत मंदिरी आजूबाई देवीच्या. विमनस्क झाली मनस्थिती. बैसले जाऊन आजूबाई चरणी. म्हणे का रक्षिले आई मजसी, कैसा फेडू हा उपकार. नाही अंतरणार मी तुजसी कधी, जरी येवो मरण घडोघडी. केवळ तुझ्याचसाठी ही कुडी म्या अर्पियली आज. आता तुझ्याच कार्यासाठी देह झिजवीन मी अहोरात्र. हे स्थान तुझे प्राचीन, झाली तू इथे अंतर्धान. याचा आता कायापालट करीन मी सर्वस्वी. मोडकळीस आले होते मंदिर, केला सुरू त्याचा जीर्णोद्धार. जुन्या भिंती काढून टाकल्या, शिखराशीच मोकळ्या केल्या. मूर्तीभोवतीची खोदाई सुरू केली त्वरेने. पार लागेना मूर्तीच्या मुळाचा, न्यावे किती खोल आता. जेवढे खोदावे खोल खोल, तो तो मूर्ती आत आत. ध्यानी आली आजूबाई. म्हणे माझे मूळ कुठे शोधिसी, अमूळच माझी काया. व्यर्थ शिनवू नको तुझी काया. भानावर आले मग मन, काय करीत होतो मी अजाण. अढळ अचल माझी आई, वास प्रत्यक्ष तिचा इथेच असे. मग बांधिले चहूबाजूनी शिखरासहित मंदिर छोटे. शके 1870त, इसवी सन 1947. श्रीरामचंद्र सुत आजूबाई कुळाशी संबंधित. सांगतो कथा सद्गुरूची, नवल घडतसे एक एक. ही सद्गुरू प्रबोधिनी मात्रा भवरोगिया करील पवित्र. प्रेमा वाचून गुरुभजन, तेथे नवसे मग गुरुराव. म्हणून धावा त्याचा ठाव, समर्पित होऊनिया. हा सहावा अध्याय केला सद्गुरू चरणी समर्पित. साष्टांग प्रणिपात घालुनी दासवंदी गुरुचरण. इति श्री सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज चरित्र कथामृते रजाकार शासनम तथा श्री आजूबाई मंदिर जीर्णोद्धार प्रारंभ नाम षष्ठोऽध्यायः. श्री सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज चरणार्पणमस्तु. षष्ठोऽध्याय समाप्तः.
श्री लक्ष्मीकांत महाराज की.